नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मोठं वक्तव्य, ते नेमके काय म्हणाले ते आधी आपण इथे जाणून घेणार आहोत. तर बघा हा व्हिडिओ.
या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवतायत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. अजित दादा, आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आता मुख्यमंत्री मोदींच्या मार्गदर्शनाखाली जे पूर परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात होते त्यांच्या बांधावर पण आम्ही लोक गेलो आणि 32,000 कोटीचं पॅकेज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जाता जाता एवढंच सांगतो, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही.
आपण इथे बघितलं की स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे हे नेमके काय म्हणालेले आहेत. त्यानंतर इथे सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सप्टेंबरचा हप्ता. तर जो सप्टेंबरचा हप्ता आहे, ह्या सप्टेंबरचा हप्ता आपल्याला इथे येणार आहे, खात्यात जमा होणार आहे. पण त्याआधी आपल्याला काही नियमाचे पालन करणे ते अनिवार्य आहे, तरच आपल्याला जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा होणार आहे. तर इथे बघू शकता बघा, लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता उद्यापासून खात्यात इथे येणार आहे. पण या नियमांचे पालन करणे ते आपल्याला आवश्यक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राबवली जाणारी लाडकी बहीण योजनेच्या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची ते ठरत आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आले आहे की सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी उद्यापासून पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट जमा होईल. यासाठी महिलांनी पुढील 2 महिन्यात eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर बघा, इथे आपल्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे हा सप्टेंबरचा हप्ता आपल्याला आधार लिंकच्या बँक खात्यावर इथे जमा होणार आहे. फक्त हा सप्टेंबरचाच हप्ता इथे जमा होणार आहे, परंतु यापुढील जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता असेल, हा हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला पुढील 2 महिन्यांच्या आत इथे eKYC करणे इथे बंधनकारक आहे. जर तुम्ही 2 महिन्यांच्या आत इथे eKYC केली नाही तर पुढल्या महिन्यातला जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे हा हप्ता आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपली eKYC इथे करून घेणे गरजेचे आहे. आता थोडा प्रॉब्लेम येत आहे eKYC करण्यासाठी, परंतु लवकरच तुम्ही इथे करून घ्या. त्यानंतर महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपयाचा निधी थेट त्यांच्या बँक खात्यात इथे जमा केला जातो. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो महिलांना आर्थिक आधार मिळत असून त्यांचे सक्षमीकरण इथे घडत आहे. सप्टेंबर महिन्याचा निधी उद्यापासून खात्यात जमा होणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी उद्यापासून पात्र महिलांच्या आधार संलग्न खात्यामध्ये थेट जमा होईल. त्यांनी योजनेच्या पारदर्शकतेवर भर देत सांगितले की सरकारकडून निधी बिनचूक आणि वेळेवर जमा करण्यासाठी सर्व तांत्रिक प्रक्रिया अधिक गतीने पार पाडल्या जात आहे. तर बघा, इथे जो सप्टेंबरचा महिन्याचा जो हप्ता आहे हा खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर इथे आतापर्यंत जमा झालेला आहे. तुमच्या अकाउंटवर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला का ते आम्हाला कमेंट करून इथे नक्की सांगा. आता यापुढे जर आपल्याला हप्ता जर पाहिजे असेल तर आपल्याला eKYC करणे इथे बंधनकारक आहे. परंतु जो सप्टेंबरचा हप्ता आहे हा सप्टेंबरचा हप्ता जर तुमचं बँक अकाउंटला KYC झालेलं असेल आधार लिंकचे, तर तुम्हाला तो हप्ता इथे अकाउंटवर तुमच्या कोणतीही चूक न होता तुमच्या अकाउंटवर ते थेट इथे जमा होणार आहे, असं आपल्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आता eKYC अनिवार्य, 2 महिन्यात प्रक्रिया पूर्ण करा. तटकरे यांनी पुढे सांगितलेले आहे की पुढील 2 महिन्यात सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे, अन्यथा निधी वितरणात अडथळा येऊ शकतो. महिलांनी या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. फसवणूक व गैरव्यवहार टाळण्यासाठी लाभार्थ्यांचे बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. तर बघा, त्यांनी ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर तुम्हाला इथून पुढे जर पैसे पाहिजेत असेल तर तुम्हाला पुढील 2 महिन्यांच्या आत तुम्हाला eKYC करणे इथे बंधनकारक आहे. अन्यथा जर तुम्हाला इथून पुढे जर निधी जर वितरित नाही झाला, त्याच्यात जर अडथळा आला तर ती सर्व जबाबदारी ही तुमची असेल, असं त्यांनी स्पष्टपणे इथे सांगितलेलं आहे. आणि ते त्यांनी लिंकसुद्धा दिलेली आहे. या लिंकवर जाऊन आपल्याला KYC इथे पूर्ण करायची आहे. आपण इथे मोबाईलवर सुद्धा इथे eKYC करू शकतो. तुम्हाला जर eKYCची पूर्ण प्रोसेस जर पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये इथे सांगू शकता. त्यानंतर सन्मान निधी म्हणजे आत्मविश्वासाचे प्रतीक. मंत्री तटकरे म्हणाल्या, राज्यातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू झालेली ही योजना म्हणजे महिलांच्या आत्मभिनाला बळ देणारे पाऊल आहे. आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सबलीकरणासाठी ही योजना क्रांतिकारक ठरत आहे. राज्यभरात हजारो महिलांनी या निधीमुळे लघु उद्योग, शिक्षण आणि घरगुती उपक्रम इथे सुरू केलेले आहेत. गावागावात ही KYC शिबिर इथे घेण्याची इथे मागणीसुद्धा इथे होत आहे महिलांकडून. दरम्यान अनेक महिलांनी मोबाईल, इंटरनेट आणि डिजिटल साक्षरतेचा अभाव असल्याने ऑनलाईन KYC प्रक्रिया कठीण ठरत आहे. त्यामुळे महिला बचत गट, सामाजिक कार्यकर्ते आणि स्वयंसेवी संस्था.